दुधनी येथील म्हेत्रे प्रशाला व गुरुशांतलिंगेश्वर ज्युनियर काॊलेजात गुरुपौर्णिमा साजरी. दुधनी येथे मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा म्हेत्रे प्रशाला आणि श्री गुरुशांतलिंगेश्वर कनिष्ठ महाविद्यालयातर्फे गुरुपौर्णिमा सोहळा साजरा करण्यात आला. मादन हिप्परगीचे परमपूज्य अभिनव शिवलिंग महास्वामीजी यांचे गुरुवंदना कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी परमपूज्य गुरुशांतलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या गुरुवंदना कार्यक्रमात शाळेचे शिक्षक एकनाथ मोसलगी यांनी सहपत्नीक गुरुवंदना केली. संस्थेचे सहसचिव महादेव खेड तसेच प्राचार्य सिद्धराम पाटील यांनी महास्वामींना पुष्प अर्पण करून श्रीफळ देऊन आशीर्वाद घेतले. या गुरुपौर्णिमा सोहळ्यात सिद्धाराम मल्लाड, सिद्धाराम एकदी, महांतेश पाटील, सिद्धाराम टक्कळकी, शरणगौडा पाटील, रामचंद्र गद्दी, बसवराज हिरतोट, बसवराज बंद्राड, राजकुमार बिराजदार, श्रीशैल माळी, सुनील आडवीतोटे, बसलिंगप्पा पट्टणशेट्टी, बादशाह लावणे यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी सहभागी झाले होते. कल्याणी करडे यांनी कार्यक्रमाचे निवेदन केले. काशीराया हविनाळे यांनी आभार मानले.